तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. गेली दोन महिन्यांपूर्वी संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा या ठिकाणी दोघा भावंडांचा शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाल्याचा प्रकार समोर आला होता. मात्र हे प्रकरण संशयास्पद असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला होता. या दोन सख्ख्या भावंडांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला नसून तो घातपात असल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय. आई आणि तिच्या प्रियकरानं हा खून केलाय हे निष्पन्न झालंय. या भावंडांचा खून त्यांची आई कविता सारंगधर पावसे आणि तिचा प्रियकर सचिन बाबाजी गाडे यांनी केलाय. तर या प्रकरणी तालुका पोलिसांनी सचिन बाबाजी गाडे आणि मयत मुलांची आई कविता हिला अटक केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी दिली आहे.
दिनांक सतरा चार चोवीस दुपारी दोन तीन वाजे दरम्यान हिवरगाव पावसाचे दोन लहान मुलं पाण्यात तळ्या तळ्यामध्ये पाण्यात बुडून मयत झाले. या खबरीवरून बेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस सी आर पी सी एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे आकस्मिक मृत्यू नोंद करण्यात आली. त्यामध्ये गावातील आजूबाजूचे लोकांचे, साक्षीदारांचे सगळ्यांचे स्टेटमेंट घेण्यात आले, परंतु असा ठोस पुरावा मिळत नव्हता. पण काल रोजी प्रत्यक्ष जे साक्षीदार आहे त्यांनी पोलीस स्टेशन येऊन सांगितले की मी दिनांक सतरा चार रोजी मी रस्त्याने जात असताना मला तळ्यावर हे आरोपी <clears throat> कविता सारंगधर पावशे राणा हिवरगाव आणि सचिन बाबाजी गाडे हे दोघं आणि ते लहान दोन लहान पोरं तर तळ्यावर उभे होते आणि त्यांनी त्या मुलांना ढकलले, मी स्वतः पाहिलं बघितलं असा त्यांनी जबाब दिला आणि त्या जबाबावरून फिर्याद दिली. त्या तक्रारीवरून आपण I P C तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्यामध्ये आपण काल त्या सचिन गाडेला काल रात्रीच अटक करण्यात आली होती आणि आज सकाळी पहाटे काल संध्याकाळ झाल्यामुळे आपण लेडीज आरो आरोपी करत अटक करत नाही म्हणून आज सकाळी सहा वाजता महिला पोलीस उपनिरीक्षक वाघ मॅडम आणि स्टॉफसह त्या कविता यांना बी अटक करण्यात आली आहे आणि त्यांना मुदतीत कोर्टामध्ये हजर करत आहे. कविता आणि सचिन गाडे यांचे एक दीड वर्षापासून प्रेम संबंध होते आणि त्या प्रेम संबंधाला हे मुलं अडथळा आणत होते, अडथळा येतील असं त्यांना वाटत होतं. त्या अनुषंगाने त्यांनी प्रेमाचा अडथळा येऊ नये म्हणून त्या मुलांना पाण्यात ढकलून दिले आणि नंतर त्या बाईने बी जे आपलं संततीचं ऑपरेशन असतं ते बी संगमनेरचे डॉक्टर तिथून त्यांनी ऑपरेशन उ उलटलेलं आहे.
सतरा एप्रिलला संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा या ठिकाणी शेततळ्यात बुडून रितेश सारंगधर पावसे वयवर्ष बारा आणि प्रणव सारंगधर पावसे वयवर्ष आठ या दोघा भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यामुळे तालुक्यात सर्वत्र दुःखाची छाया पसरली. तर बरोबर वर्षभर अगोदर या मुलांच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे या मुलांचा सांभाळ आई करायची. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंदही करण्यात आली होती. दरम्यान या प्रकरणाला वेगळाच वास येत असल्यामुळं आणि योग्य रीतीनं पोलीस तपास हवा या मागणीसाठी ग्रामस्थांनी नाशिक पुणे महामार्गावरील हिवरगाव पावसा टोलनाक्यावर आंदोलनही केलं होतं. या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी पोलिसांनी योग्य पद्धतीनं तपास करावा आणि हा घातपाताचा प्रकार असून हे प्रकरण उकरून काढावं अशी मागणी केली होती. पोलिसांनी या प्रकरणी मुलांची आई कविता सारंगधर पावसे राहणार हिवरगाव पावसा आणि तिचा प्रियकर सचिन बाबाजी गाडे राहणार सावरगाव तळ यांना ताब्यात घेत त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता हा घातपाताचा प्रकार असल्याचं समोर आलंय. प्रेमसंबंधाला मुलांचा अडथळा ठरू नये या हेतूनं आपण या मुलांना शेततळ्यामध्ये ढकलून दिल्याची माहिती आरोपींनी पोलिसांसमोर दिली आहे. आणि याच कारणावरून या दोघांनी दोनही मुलांचा शेततळ्यामध्ये टाकून खून केलाय हे निष्पन्न झालं. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेरचे पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तपास करत दोनही आरोपींना गजाआड केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.